नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठी सिनेसृष्टीतील काही कल्ट सिनेमांपैकी एक सिनेमा म्हणजे नवरा माझा नवसाचा. तब्बल वीस वर्षांनी या सिनेमाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. रिलीजच्या पहिल्याच दिवशी सिनेमानं नवा रेकॉर्ड आपल्या नावे केला आहे. अभिनेते सचिन पिळगावकर यांचा नवरा माझा नवसाचा दोन हा सिनेमा आज म्हणजेच वीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झाला आहे. सिनेमासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक होते. सिनेमाकडून खूप अपेक्षा देखील आहेत. सिनेमा पाहण्यासाठी प्रेक्षकांनी पहिल्याच दिवशी थिएटर हाऊसफुल केली आहेत. नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा रिलीजच्या पहिल्याच दिवशी हाऊसफुल झाला आहे. मुंबईसह अनेक ठिकाणी थिएटर हाऊसफुल आहेत. नवरा माझा नवसाचा टू या सिनेमानं मराठी सिनेमांच्या इतिहासात पहिल्यांदाच मोठी कामगिरी केली आहे. आज हजारहून अधिक थिएटरमध्ये नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा रिलीज झाला आहे. त्यापैकी सहाशेहून अधिक थिएटर्स हाऊसफुल झाले आहेत. शुक्रवारी सहाशेहून अधिक थिएटर्स हाऊसफुल झालेत. शनिवार आणि रविवार सिनेमाला आणखीन दमदार प्रतिसाद असेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. नवरा माझा नवसाचा टू या सिनेमात सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, स्वप्नील जोशी, अशोक सराफ, सिद्धार्थ जाधव, निर्मिती सावंत, वैभव मांगले, हेमा इंगळे हे कलाकार प्रमुख भूमिकेत आहेत. नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा सचिन पिळगावकर यांनी स्वतःच्या घामाच्या पैशातून तयार केला आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ऐंशी लाखांचं बजेट असलेल्या सिनेमाकडून प्रेक्षकांना खूप अपेक्षा आहेत. सिनेमाचं शुक्रवारी सकाळी सगळेच शो हाऊसफुल आहेत. सिनेमा पहिल्या दिवशी किती कमाई करणार याच्याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आपल्याला नवरा माझा नवसाचा टू हा सिनेमा कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.